आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नीट UG परीक्षा पेपर फुटी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं सीबीआयला आतापर्यंत झालेल्या तपासाची माहिती देण्याची सूचना 8 जुलै रोजी दिली होती. तो अहवाल आज सीबीआयनं सीलबंद लिफाफ्यात न्यायालयासमोर सादर केला. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात 18 जुलै रोजी पुढची सुनावणी होणार आहे. मुंबईतील पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणाऱ्या महत्वाकांक्षी गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्प तिसरा टप्पा अंतर्गत संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून जाणाऱ्या जुळा बोगद्याच्या कामाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी दिनांक 13 जुलै रोजी संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. गोरेगाव इथल्या नेस्को एक्झिबिशन सेंटर इथे हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. महावितरणच्या राज्यस्तरीय आंतरप्रादेशिक विभाग नाट्यस्पर्धा उद्या अर्थात 12 आणि परवा 13 जुलै रोजी नागपूरच्या डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृह इथं होणार आहे. या 2 दिवसीय नाट्यस्पर्धेत महावितरणच्या पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोकण आणि नागपूर इथल्या प्रादेशिक विभागांतर्फे नाटकाचं सादरीकरण होणार आहे. या नाट्यस्पर्धेचं उद्घाटन उद्या सकाळी 9 वाजता महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांच्या हस्ते होईल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाचा पदवी वितरण समारंभ नुकताच महाराजबाग इथल्या दीक्षांत सभागृहात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती वृषाली जोशी यांनी मार्गदर्शन केलं. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कठीण प्रयत्नांची गरज असते, त्याकरता आत्तापासूनच सुरुवात करा. वकिली हा समाजात आदर देणारा पेशा आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोच्या नॅशनल रिमोट सेन्सिंग सेंटरच्या शास्त्रज्ञांनी अमेरिकन उपग्रहांच्या माहितीच्या मदतीनं समुद्राखालील रामसेतूचा नकाशा तयार केला आहे. समुद्राखालचा हा आजपर्यंतचा सर्वात मोठा नकाशा आहे. 29 किलोमीटर लांबीच्या रामसेतूची समुद्रसपाटीपासून उंची 8 मीटर असून सेतूचा सुमारे 100% भाग उथळ पाण्याखाली आहे. त्यामुळे जहाजांद्वारे त्याचं सर्वेक्षण करणं शक्य नसल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. टेनिस स्पर्धेत भारताच्या एन श्रीराम बालाजी आणि एक्वाडोरचा जोडीदार गोन्झालो एस्कोबार यांनी जर्मनीच्या ब्रॉश्विक इथं ब्रावो खुल्या स्पर्धेत पुरुषांच्या डबल्स उपांत्य फेरीत धडक मारली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.